नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? रोहन बोपन्ना हे खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी टेनिस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टेनिस या खेळाशी संबंधित आहेत रोहन बोपन्ना. येणाऱ्या एक्झाममध्ये बऱ्याच वेळेला यांच्यावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. तसेच विनेश फोगट यांच्याबद्दल सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, त्यांच्याबद्दल सुद्धा या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? maharashtra राज्याचे वन बल प्रमुख म्हणजेच प्रधान मुख्य वनसंरक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी शोमिता बिश्वास असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शोमिता बिश्वास असं त्यांचं नाव आहे. हा प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर प्रथम महिला वन बल प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्हाला आठवतंय मागच्या काही वेगवेगळ्या महिन्यामध्ये आपण तीन पॉवरफुल महिलांबद्दल चर्चा केली होती. जसं की या ठिकाणी पहिले होते maharashtra राज्याचे मुख्य सचिव कोण बनलेले आहेत? तर सुजाता सौनिक असं त्यांचं नाव आहे. त्यानंतर maharashtra राज्याचे पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर रश्मी शुक्ला यांची. आणि आपण आत्ताच पाहिलं maharashtraचे वन बल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? शोमिता बिश्वास यांची. या तीनही महिला अत्यंत महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट नियुक्त्यांवरती आपण लगेच सुरुवातीला चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक आहेत शेखर कपूर. सिडबीचे नवीन एम डी आणि सीईओ मनोज मित्तल. युपीसीचे नवीन अध्यक्ष प्रीती सुदान. एकविसावे maharashtraचे राज्यपाल बनले आहेत सी पी राधाकृष्णन. आसाम रायफलचे महासंचालक बनले आहेत लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा. बी एस एफचे नवीन अतिरिक्त महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत मोहसिन नकवी. भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी मुख्य अंतराळवीर बनलेले आहेत शुभांशु शुक्ला. फाईड इंडिया झोनचे अध्यक्ष बनले आहेत संजय कपूर. आणि आपण आत्ताच पाहिलं maharashtra मुख्य वनसंरक्षकपदी नियुक्त झाले आहेत शोमिता बिश्वास. maharashtra पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला आणि maharashtraच्या पहिल्या मुख्य महिला सचिव या ठिकाणी बनले आहेत सुजाता सौनिक.
आता पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. गोल्डन बॉय नीरज चोप्राने किती मीटर भाला फेकून रौप्य पदक जिंकलेलं आहे? लक्षात घ्या, प्रश्न हा फिरवून आहे. गोल्डन बॉय आहे परंतु सिल्वर मेडल त्यांनी पटकावलेलं आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. काही हरकत नाही, तरी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी कामगिरी केलेली आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकोणनव्वद पूर्णांक पंचेचाळीस मीटर एवढा भाला फेकून या ठिकाणी त्यांनी सिल्वर मेडल जिंकलेलं आहे. ऑप्शनमध्ये अन्य काही या ठिकाणी रेकॉर्ड दिलेले आहेत, जसं की पर्याय क्रमांक ए मध्ये आहे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सतरा मीटर. हे कधी टाकलं होतं तर दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली होती बुडापेस्ट हंगरी या ठिकाणी, त्या ठिकाणी हा भाला फेकला होता आणि हा भाला फेकून त्यांनी गोल्ड मेडल जिंकलेलं होतं. पर्याय क्रमांक बी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी मीटर, हा दोन हजार तेवीसमध्ये आशियाई खेळ जे काही झाले होते चीनमध्ये त्याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी मीटर भाला फेकून गोल्ड मेडल त्यांनी पटकावलेलं होतं. या ठिकाणी पर्याय क्रमांक सी मध्ये एकोणनव्वद पूर्णांक पंचेचाळीस, आपण आत्ताच बघितलं दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक खेळामध्ये त्यांनी हे सिल्वर मेडल जिंकलेलं आहे. आणि पर्याय क्रमांक डी सत्याऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न मीटर, दोन हजार एकवीसमध्ये जे ऑलिम्पिक खेळ झाले होते टोकियो या ठिकाणी, तेव्हा या ठिकाणी एवढा मीटर भाला फेकून त्यांनी गोल्ड मेडल पटकावलेलं होतं. ठीक आहे, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर ऑलिम्पिक जे काही सध्या सुरू आहेत पॅरिसमध्ये त्याच्यामध्ये भालाफेक कॅटेगरीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आले आहेत नीरज चोप्रा, पहिल्या क्रमांकावरती कोण आहेत तर पाकिस्तानचे आहेत अर्शद नदीमला यांनी सुवर्ण पदक जिंकलं आहे ब्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव मीटर भाला फेकून. ठीक आहे, या ठिकाणी कशाबद्दल बोलण्यात आलं, पॅरिसमध्ये जे काही जिंकलेले या ठिकाणी मेडल्स आहेत त्याच्याबद्दल. मग आतापर्यंत जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे भारताचं स्थान या ठिकाणी चौसष्टावं आहे. टोटल पाच पदके जिंकले आहेत, एक रौप्य आणि चार कांस्य. एक रौप्य पदक आपण आत्ताच पाहिलं नीरज चोप्रा यांनी भालाफेकमध्ये एकोणनव्वद पूर्णांक पंचेचाळीस मीटर भाला फेकून. चार कांस्य पदक कशात आहेत तर चारीच्या चारी कांस्य पदक, त्याच्यामध्ये तीन हे शूटिंग्समध्ये आहेत, स्वप्नील कुसळे, त्यानंतर मनु भाकर आणि सरबजोत सिंग आणि मनु भाकर, या गोष्टी लक्षात आल्या. आणि एक या ठिकाणी कांस्य पदक कोणी जिंकलं आहे तर पुरुष हॉकी संघाने जिंकलं आहे कांस्य पदक. कन्फ्युजन होत असेल व्हिडिओ थोडासा मागे करून पाहू शकता. टोटल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे पाच पदके जिंकलेले आहेत. पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यासोबत अतिरिक्त माहिती मी तुम्हाला खूप सारी देणार आहे, बघत बसू नका, वही पेन घेऊन बसा. राज्यातील पहिले सौर ग्राम या ठिकाणी गाव कोणतं ठरलेलं आहे maharashtra राज्यातील? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मान्याची वाडी हे गाव या ठिकाणी राज्यातील पहिले सौर ग्राम या ठिकाणी ठरलेलं आहे. लगेच काय करूया मग, जे काही maharashtraतील पहिले पहिले एका विशिष्ट कॅटेगरीमधील गाव बनलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली, पहिले पुस्तकांचे गाव भिलार, पहिले मधाचे गाव मांघर, पहिले कॅशलेस गाव घसई, पहिले फळाचे गाव या ठिकाणी गाव आहे धुमाळवाडी, पहिले कवितांचे गाव उभादांडा, पहिले डिजिटल गाव हरिसाल, पहिले आधार गाव टेंभली, पहिले वायफाय गाव पाचगाव, पहिले वादमुक्त गाव कापडगाव, पहिले झाडांचे पुनर्वसन गाव म्हसवे, देशातील पहिले कवितेचे गाव उभादांडा आपण आत्ताच पाहिलं सिंधुदुर्गमधील आहे. त्यानंतर पहिले कार्बन न्यूट्रल गाव पल्ली, भारतातील डिजिटल गाव अकोदरा जे की गुजरातमध्ये आहे, पहिले कार्बन न्यूट्रल गाव पल्ली जे की जम्मूमध्ये आहे. त्यानंतर या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे पहिले ट्वेंटी फोर बाय सेवन सौर ऊर्जेवरती चालणारे गाव मोढेरा जे की गुजरातमध्ये आहे. आणि भारतातील पहिले गाव असं विचारलं तर माना चमोली जिल्हा उत्तराखंडमध्ये आहे, जे या ठिकाणी आत्तापर्यंत आपण त्याला शेवटचं गाव म्हणून ओळखलं जात होतं. आणि आत्ताच प्रश्नामध्ये पाहिलं पहिले सौरग्राम मान्याची वाडी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, वर्ल्ड बायोफ्युल डे जागतिक जैव इंधन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दहा ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक जैव इंधन दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, sustainable biofuels reducing waste feeding energy अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीससाठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, पहिल्या बिमस्टेक बिझनेस समिटचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पहिला बिमस्टेक बिझनेस परिषद किंवा समिट हे या ठिकाणी भारतामध्ये होणार आहे, नवी दिल्ली या ठिकाणी. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणत्या गटाबद्दल बोलण्यात आलं? बिमस्टेकबद्दल. लगेच बिम बिमस्टेकबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी ते लिहून घ्या. जसं की याचा फुल फॉर्म आहे Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperations, ज्याची स्थापना सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णवला झाली. मुख्यालय ढाका, बांगलादेश या ठिकाणी. बिमस्टेकमध्ये जे काही मेंबर कंट्री आहेत त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. लिहून घ्या, बांगलादेश, भूतान, भारत, नेपाळ, थायलंड, म्यानमार, श्रीलंका अशा प्रकारचे हे एकूण सात देशांचा समावेश आहे बिमस्टेक या गटामध्ये. पुढचा प्रश्न, आगामी अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? तर पर्याय क्रमांक सी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. तब्बल सत्तर वर्षांनी दिल्लीमध्ये होत आहे अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. त्याच्यामुळे हा प्रश्न हमखास विचारला जाऊ शकतो. जर तुम्हाला असं विचारलं पहिलं कधी झालं? अठराशे अठ्ठ्याहत्तर. कुठे झालं? पुण्यामध्ये. त्याचे अध्यक्ष कोण होते? महादेव रानडे. लेटेस्ट कधी झालं? सत्त्याण्णव क्रमांकाचं दोन हजार चोवीसमध्ये झालं, अमळनेर जळगाव या ठिकाणी. त्याचे अध्यक्ष कोण होते? रवींद्र शोभने. आता लेटेस्ट अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं कुठे होणार आहे? तर पुण्यामध्ये. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये आयोजित केलं जाणार आहे. लगेच काय करूया मग, वेगवेगळ्या ज्या काही समिट्स परिषदा आयोजित केल्या जातात त्याच्यावरती चर्चा करूया. जागतिक शिक्षण शिखर परिषद दोन हजार चोवीस दुबईमध्ये, क्वाड समिट दोन हजार चोवीस भारतामध्ये, बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ज्ञांची परिषद दिल्लीमध्ये, राज्यपालांची बावन्नावी परिषद दिल्लीमध्ये, चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस दोन हजार चोवीस परिषद भोपाळमध्ये, चौदावा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद दिल्लीमध्ये, ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती भारतामध्ये आणि अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, जागतिक सिंह दिवस वर्ल्ड लॉयन्स डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर तो सुद्धा या आज या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दहा ऑगस्टला आपण दरवर्षी जागतिक सिंह दिवस म्हणून साजरा करतो. थीम काय आहे? Lions in the balance protecting their future अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीस साठी. पुढचा प्रश्न, वकेर उज जमान कोणत्या देशाचे वर्तमानमधील लष्कर प्रमुख आहेत आणि त्यांनी या ठिकाणी सध्या सरकार स्थापन केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, ओमन चांडी लोकसेवक पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राहुल गांधी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, केरळचे माजी मुख्यमंत्री दिवंगत ओमन चंडी यांच्या स्मरणार्थ स्थापन करण्यात आलेल्या ओमन चंडी पब्लिक सर्वंट अवॉर्डसाठी राहुल गांधीजींची निवड करण्यात आली आहे. तर ओमन चांडी लोकसेवक पुरस्कार असं या पुरस्काराला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, विनेश फोगट या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक सी कुस्ती रेसलिंग या खेळाशी त्या संबंधित आहेत. कोणत्या राज्याच्या आहेत? तर हरियाणाच्या आहेत. किती किलो वजनी गटामध्ये ते खेळत होते? तर पन्नास किलो. एक पॉईंट लिहून घ्या, स्पर्धेच्या पहिल्या दिवशी विनेश फोगट स्पर्धेसाठी पात्र ठरल्या, परंतु अंतिम सामन्याच्या म्हणजे सात ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सकाळी त्यांचं वजन केलं तेव्हा त्यांचं वजन शंभर ग्रामने अधिक होतं, त्याच्यामुळे त्यांनी या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत. आशियाई आणि राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला कुस्तीपटू आहेत, ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्यामध्ये सरकारने दोन मोर अभयारण्य घोषित केलेले आहेत?
अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए कर्नाटक, पर्याय क्रमांक बी केरळ या दोन राज्यांच्या अंतर्गत या ठिकाणी मोर अभयारण्य घोषित केलेलं आहे. कर्नाटकमधील आदी चंचुनगिरी आणि केरळमधील चुलनूर या दोन या ठिकाणी अभयारण्य घोषित केलं आहे ॲज अ मोर अभयारण्य म्हणून. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? भूपेंद्र यादव. शेवटचा प्रश्न, आर्मी एव्हिएशनचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक ए विनोद नांबियार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आर्मी एव्हिएशनमध्ये महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतामध्ये दरवर्षी भारतीय अवयवदान दिवस कधी साजरा केला जातो? एक ऑगस्ट, तीन ऑगस्ट, पाच ऑगस्ट की सात ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?